करने का खड्डा इतना बड़ा खुला है तो उसको समझना चाहिए था वहां पे गेट लगाने का. हाँ, पुलिस पुलिस का क्या काम था तुरंत आने का? पुलिस पूरे दो घंटे लेट आई है.
नमस्कार, Navi Mumbai सिटी न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. Navi Mumbai कोपरखैरणे येथील येथील खड्ड्यात बुडून सात वर्षीय मुलांचा मृत्यू. Navi Mumbai येथे इमारतीच्या बांधकामामुळे खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही ती घटना कोपरखैरणे सेक्टर पाच मधली असून अनिकेत असे मृत बालकांचे नाव आहे. दरम्यान पालिका शाळेच्या बाजूला सुरू असलेल्या बांधकामात साईटवर खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून मुलांचा मृतदेह घटना समोर येत आहे. सदरली इमारतीच्या ठिकाणी कोणतेही कुंपण नसल्यामुळे लहान बालकाचा मृत्यू झालेला असे तेथील स्थानिक रहिवाशांचे म्हणणं आहे. नाही परत.
अरे, इनको अक्कल नहीं कि भेंचोद लोग इतना बड़ा खड्डा खोद के लगे ये एरिया में.
या ठिकाणी सावली झोपडपट्टी आहे, बाजूलाच सेक्टर पाच हा विभाग आहे. त्यामध्ये एक अंकित नावाचा मुलगा या ठिकाणी आला आणि हा जो खड्डा बिल्डरने खड्डा केला, या खड्ड्यामध्ये भरपूर पाणी आहे, जवळजवळ सात आठ फूट पाणी आहे. त्या पाण्यामध्ये तो पडलेला आहे आणि पडल्यानंतर तो त्याच ठिकाणी मरण पावलेला आहे. वास्तविकता जो बिल्डर या ठिकाणी काम करतो त्याची ही खबर स्वतःची आहे की आपण अशा तऱ्हेचा खड्डा करणं हे चुकीचं आहे, परंतु या ठिकाणी अजिबात फिकीर न करता निष्काळजीपणाने या ठिकाणी बिल्डरने काम केलेलं आहे आणि वार्ड अधिकारी देखील या ठिकाणी जवळ आहेत, वॉर्ड ऑफिस जवळ आहे, त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं दिसतं आणि वार्ड अधिकाऱ्याच्या गलथान कारभारामुळं आणि कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळं या ठिकाणी एक लहान मुलगा आज जीवानिशी गेलेला आहे. अत्यंत दुःखद घटना आहे. एका आईची आईचा मुलगा गेला, त्या चाहू पडून रडते. एकुलता एक मुलगा होता, दुसरं मूल त्या बाईला नाही आहे. त्यामुळे हे नेपाळी कुटुंब असलेलं हे आपल्या गरीब परिस्थितीमुळे या ठिकाणी झोपडपट्टी राहतं. त्यांना कालचा दिवस हा काळा कसा उजळेल हे त्यांना माहीत होतं, परंतु आज त्यांचा मुलगा गेलेला आहे आणि सगळ्या या घटनेला या नगरची या विभागाची महानगरपालिका वॉर्ड ऑफिस आणि कॉन्ट्रॅक्टर हे दोघे जबाबदार आहेत. त्या दोघांच्यावरती या ठिकाणी मनुष्यवधाचा या ठिकाणी गुन्हा हा ताबडतोब दाखल करावा. हे जर होत नसेल तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या विभागातील सर्व नागरिकांच्या वतीनं आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन आणि वार्ड अधिकारी यांच्या विरोधामध्ये आंदोलन घेऊ.
असं नाही ना, पण बिल्डरने असं ठेवायलाच नाही पाहिजे ना.
बोला, तुम्हाला काय सांगायचं सांगायचं.
होल्डिंग मध्ये काय सांगायचं नाहीये, पण असा खड्डा ठेवल्यावर एखाद्या लहान मुलाचा जीव गेला, त्या बाईने काय करा, तिचा एकुलता एक पोरगा होता ना तो. हा, आणि आता खड्डा बुजवताय तुम्ही. पहिलंच जर ह्याच्यावरती काय सेफ्टी टाकला असतं तर कशाला गेला असता तो पोरगा? आणि सगळ्याच पोरांच्या इथं शाळा पण जवळ आहे ना. काय सांगावं, एखादा पोरगा इकडे आला तो.
हॉस्पिटल लेके जाने के बाद बराबर दो घंटे के बाद पुलिस आई है. बाजू में स्कूल है, हमारे भी बच्चे बा- उधर ही खेलते हैं. हमारे बच्चे लोग को कुछ होता तो उसके साथ साथ उसके उसको ही बचाने के लिए कोई और बच्चा गिर जाता अंदर, तो आजू बाजू में सोसाइटी है, छोटे छोटे बच्चे लोग खेलते, वो उन लोग को दिख रहा नहीं है, गेट नहीं है ना, उन लोग ने बैनर लगाया है यहाँ पे कि यहाँ पे काम चालू है करके. आजू बाजू में देखो, सिर्फ इतना ही पतरा मारा, ना स्कूल के पास पतरा मारा, ना उधर मारा और ना वॉचमैन रखा उसने. उसका उनका काम था, बिल्डर का काम था ये सब करने का. खड्डा इतना बड़ा खुला है तो उसको समझना चाहिए था वहां पे गेट लगाने का. हाँ, पुलिस पुलिस का क्या काम था तुरंत आने का? पुलिस पूरे दो घंटे लेट आई है. हम सब लेडीज यहीं पे जमा थे, हम लोग वेट कर रहे थे पुलिस आएगी, पुलिस आएगी. पुलिस पूरे दो घंटे लेट आई है और अभी हम लोग खड्डा बुझाने देने नहीं वाले. ना यहाँ पे काम होएगा, ना यहाँ पे खड्डा बुझेगा. वो खड्डा वैसे ही रहेगा और वो जो भी बिल्डर है ना, वो अभी तक यहाँ पे आया भी नहीं है. बुलाओ उसको इधर. वो जो छुप के बैठा है ना, कुछ होने नहीं वाला. एक नौ साल के बच्चे का जान चले गया. एक ही माँ, ए, एक ही बेटा था वो माँ को. अभी क्या होने वाला है खड्डा बुझा के?